यांच्या राग राग मी निघाले Bag पॅक करून. कुठं ते तुम्हाला कळेलच. क्लिनिकवरून आले आणि सगळ्यात पहिले मी फ्रेश वगैरे झाले. आज क्लिनिकमध्ये खूप सारे पेशंट होते, त्यामुळे बऱ्याचशा प्रोसिजर झाल्या, त्यामुळे खूप थकवा आला होता. आणि घरी आल्याबरोबर मला बघा हे दिसतं, म्हणजे एवढी सारी भांडी पडली होती, माझ्या लक्षातच नव्हतं की दुपारी भांडी राहिली होती म्हणून. म्हणलं चला आता पटकन खिचडीच लावूया, तोपर्यंत मी भांडी घासून घेतली आणि एवढा वेळ लागला ना, किचन ओटा पण खूप जास्त घाण झाला होता. मग लगेच त्याच्यासोबत तो पण गॅस धुवून घेतला, किचन ओटा वॉश करून घेतला. मग एवढं छान वाटत होतं किचन. आणि त्यानंतर बघा मी Bag पॅक करत आहे. तर मी तुम्हाला मजाक केला तुमच्यासोबत की मी यांच्या रागे राग निघाली आहे म्हणून. यांच्या राग राग नाही, तर मला लातूरला जायचं आहे. माझ्या भावाचं आणि बहिणीचं आता लवकरच लग्न आहे, काही दिवसाच्या अंतरानेच. तर चला आता त्यामुळेच मी निघणार आहे म्हणून सगळी Bag पॅक झाली. आणि माझ्या या दोन Bag भरल्या तरी माझं सामान आणखीन शिल्लकच आहे. एवढी Packing, एवढं सामान मी घेऊन जात आहे आणि Bag लागतच नव्हती, त्यावर बसून बसून मी त्याची चेन लावली. तर फायनली माझ्या दोन Bag पॅक झाल्यात आणि मला एवढा थकवा आला की कायच सांगू. भेटूया आपण उद्या, बाय.